नमस्कार, ओम काली. आज मूलपीठ नायिका आपण आसामच्या कामाख्याच्या मंदिराबाहेर रावळाबाहेर उभा आहोत मित्रांनो. प्रत्येक विद्येचं माहेरघर असणारा, तंत्रसिद्ध्या प्राप्त करून देणारा असं हे आसामच्या कामाख्या मातेचं मंदिर आहे. या कामाख्या देवीचे अनेक विभिन्न रूप आहेत, पण मूल शक्तीचा रूप जो आहे तो माताचा दशमहाविद्यामधला तो एक महाकालीचा कामाख्याचं रूप आहे. इथे कसली पूजा होते, काय होतं, हे सगळं तुम्हाला परिचितच आहे सोशल मीडियामुळे. परंतु इथल्या काही रूढी परंपरा आहेत ज्याला पंचबलिदान असं म्हणलं जातं. जे शाक बलिदान पण असतं आणि पशु पशु बलिदान पण असतं, असं दोन बलिदान इथे होतात. आपण इथे आल्यावरती आपल्याला काय करायचंय मित्रांनो, आपल्याला जर धनधान्य वृद्धीची वृद्धी करायची असेल, आपल्याला ऐशो आराम लक्झरी जीवन हवं असेल तर सर्वप्रथम कष्ट करावं लागतं. तदनंतर आपल्या आयुष्यात जर आपल्याला आपल्या आयुष्यात सर्व काही वैभवपूर्ण पाहिजे असेल आणि त्याच्यामध्ये देखील आपल्याला कुठल्या प्रकारचं विघ्न येऊन द्यायचं नसेल तर आदिमाया आदिशक्ती कामाख्याचा आशीर्वाद घेणं खूप गरजेचं आहे. एवढंच नाही तर गुप्त अंगाचे जे रोग असतात ते देखील इथं आल्यावरती भस्म होतात. अशी या आदिमाया आदिशक्ती कामाख्याची ताकद आहे. कामाख्यामध्ये आसाममध्ये आल्यानंतर माताला सिंदूर अर्पण करायचं मात्र विसरू नका. सिंदुराची पूजा खूप आणि खूप प्रिय आहे. तदनंतर आपल्याला ऊसाचं जे आहे ऊस वाहिलं जातं इथं आणि पाच प्रकारचे जे फळ आहेत ते फळ लावायचे. पाच प्रकारामध्ये सफरचंद असलं पाहिजे. ते सफरचंद माताच्या इथे जे आपण पूजा करतो तिथं ज्या मूळ मूर्ती आहे, जी मूळ पिंडी आहे, त्या मूळ पिंडीला लावून सफरचंद आपल्याला आपल्या सोबत न्यायचा आहे. अंगविकार, गुप्तांगाचा विकार असेल तर ते भक्ष्य केल्यानंतर इथून जात. अवश्य तुम्ही कामाख्याला आल्यानंतर हा उपाय करून पहा. आणि जे माताचा रजस्रावचा वस्त्र असतं, जे अंबुबाची मेल्यामधलं जो कापड असतो तो भेटणं खूप दुर्मिळ असतं, परंतु इथं एक शंकराचार्यांचा मठ आहे, तिथं गेल्यानंतर देखील ते वस्त्र तुम्हाला सुलभपणे भेटू शकतं. ते वस्त्र फक्त पाच महिने अवेलेबल होतं, त्यामुळं अंबुबाची नंतर पाच महिने आपल्याला येऊन तो वस्त्र घेऊन जायचं आहे. ओम काली.